नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत इडलीबरोबर किंवा डोशाबरोबर केली जाणारी हिरवी चटणी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, पुदिना आणि इथे मी भाजकी डाळ घेतली आहे थोडीशी, एक चमचाभर होईल एवढी. त्याच्यानंतर मी टाकले चिंच, आल्याचे 2 तुकडे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या. त्याच्यानंतर थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा, थोडं पाणी कमी पडलं म्हणून मी परत एकदा पाणी घालून त्याची छान पेस्ट करून घेतली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी इथे 2 पार्टमध्ये मिक्सरला चटणी बारीक करून घेतली. तर मी इथं उरलेले आता घालून घेते. मगाशी मी मिरची घातली नव्हती. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, पुदिना, ओलं खोबरं, चिंच, आलं लसूण, थोडं पाणी आणि इथे मी आता मीठ घालणार आहे. मगाशी घातलं नव्हतं, तर मी इथं पाव चमचा होईल एवढं मीठ घातलं आहे. आता थोडंसं पाणी अजून घालूया आणि छान अशी मिक्सरला याची पेस्ट करून घेऊया. मी इथे मिक्सरला हिरवी चटणी बारीक करून घेतली आहे. आता त्याला आपण तडका देऊया. इथे मी तडका पॅनमध्ये अर्धी पळी तेल घातलंय. तेल गरम झालं की आपल्याला टाकायचं आहे मोहरी. मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि सुक्या 2 लाल मिरच्या घेतल्यात मी. इथे मी कढीपत्ता टाकायला विसरले, तुम्ही कढीपत्ता याच्यावर टाकू शकता. छान असे गॅस बंद करून घेऊया. छान असं परतून घेऊया मिरच्या आणि मग आपण चटणीवर अशी तडका आपला घालूया. थोडा मसाला इथे पॅनमध्ये राहिला म्हणून मी चटणी घालून आता आपल्याला इथे सगळं तडका असा मिक्स करायचा आहे चटणीमध्ये. अशा प्रकारे चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.